Hello everyone, my Marathi Shabdkoshमध्ये मी स्नेहल पुन्हा एकदा तुमचे स्वागत करते. आज आपल्या vocabulary Seriesचा नववा दिवस आहे मित्रांनो. रोज आपण नवीन नवीन शब्द शिकत आहोत. I hope तुम्ही त्याची प्रॅक्टिस नक्कीच करत असाल. आज आपण आणखी काही नवीन शब्द बघणार आहोत. त्याआधी आपण काल झालेल्या शब्दांना एकदा रिवाईज करूया. कालचे शब्द होते behalf, behaviour, behind, benefit and beside. तर आजचे नवीन शब्द बघूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आजचा पहिला शब्द आहे बिटवीन, म्हणजेच दोन किंवा अधिक लोकांमध्ये किंवा गोष्टींमध्ये. याचेच समानार्थी शब्द बघूया. अमंग म्हणजेच मध्ये, दोन किंवा अधिक गोष्टींमध्ये असणे. दुसरा शब्द अमिस्ट म्हणजे दरम्यान, एखाद्या गोष्टीच्या मध्यभागी किंवा परिसरात असणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. आउटसाइड म्हणजे बाहेर, कोणत्या तरी गोष्टीच्या बाहेरील भागात असणे. दुसरा शब्द बियॉन्ड म्हणजे पलीकडे, ठराविक मर्यादेपलीकडे असणे. याचे उदाहरण बघूया. The earth is between the Venus and the Mars. पृथ्वी शुक्र आणि मंगळाच्या मध्ये आहे. बियॉन्ड म्हणजे आणखी दूर अंतरावर, पलीकडे किंवा पुढे. समानार्थी शब्द बघूया. पास्ट म्हणजे पलीकडे, एखाद्या ठिकाणच्या किंवा मर्यादेच्या पुढे. दुसरा शब्द आउटसाइड म्हणजे बाहेर, विशिष्ट मर्यादेच्या किंवा हद्दीच्या बाहेर. विरुद्धार्थी शब्द बघूया. विदिन म्हणजे आत, ठराविक मर्यादेच्या किंवा हद्दीच्या आत. दुसरा शब्द बघूया. इनसाइड अंतर्गत, कोणत्या तरी गोष्टीच्या आत असणे. याचेच उदाहरण the village is beyond the river. गाव नदीच्या पलीकडे आहे. नेक्स्ट वर्ड ब्लेम म्हणजे दोष देणे. याचे समानार्थी शब्द अक्यूज म्हणजे दोष देणे, कोणाला चुकीसाठी जबाबदार धरणे. कंडेम म्हणजे निंदा करणे, चुकीबद्दल कठोर टीका करणे. याचेच विरुद्धार्थी शब्द प्रेज म्हणजे स्तुती करणे, एखाद्याच्या चांगल्या कामाचे कौतुक करणे. फॉरगिव्ह म्हणजे क्षमादान करणे, चुकीकडे दुर्लक्ष करून माफ करणे. याचेच उदाहरण बघूया. He blamed me for the mistake. त्याने चुकीसाठी मला दोष दिला.
नेक्स्ट वर्ड ब्लँड म्हणजे बेचव किंवा नीरस. याचाच समानार्थी शब्द डल म्हणजे फिकट किंवा नीरस, रंगहीन, रसहीन किंवा उत्साहहीन असणे. दुसरा शब्द टेस्टलेस म्हणजे चवहीन, बेचव असणारा. ज्या पदार्थाला किंवा कोणत्याही गोष्टीला आकर्षक चव किंवा गंध नसतो असा. विरुद्धार्थी शब्द बघूया. फ्लेवरफुल म्हणजे चविष्ट, ज्याला चांगली चव किंवा स्वाद आहे. एक्साइटिंग म्हणजे रोमांचक, जो आकर्षक किंवा आनंददायक वाटतो असा. याचेच उदाहरण बघूया. The soup was too bland, so I added some spices. Soup खूपच बेचव होते म्हणून मी त्यात काही मसाले घातले. नेक्स्ट वर्ड ब्लीक म्हणजे उदासीन हवा ही थंड किंवा असुखावह असते. याचेच समानार्थी शब्द ग्लूमी म्हणजे उदास, आशाहीन किंवा निराशाजनक. डेसॉलेट म्हणजे ओसाड, रिकामे, सुनसान किंवा निर्जन. याचाच विरुद्धार्थी शब्द चिअरफुल म्हणजे आनंदी, आनंददायी किंवा आशादायक. दुसरा शब्द ब्राईट म्हणजे उज्ज्वल, प्रकाशमान किंवा आशावादी असणे. याचेच उदाहरण The weather looked bleak with dark clouds in the sky. आभाळात काळे ढग असल्याने हवामान निराशाजनक वाटत होते. तर आजसाठी एवढंच मित्रांनो. उद्या परत नवीन शब्दांसोबत भेटूया. तोपर्यंत नेहमीप्रमाणे शब्दांची प्रॅक्टिस करा, शब्द मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करा, म्हणजे शब्द तुमच्या कायम लक्षात राहतील. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you for watching. Bye.